प्रभाग क्रमांक एक मध्ये मूलभूत सोयी सुविधांचा अभाव असल्याने त्रस्त झालेल्या नागरिकांकडून महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला.
प्रभाग क्रमांक एक मधील माता रमाबाई आंबेडकर नगर येथील ड्रेनेज लाईन, पाण्याची पाईपलाईन, रस्ते आदी मूलभूत सुविधांकडे अनेक वर्षे पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नाही. विशेष म्हणजे या कामाच्या निविदा देखील निघाल्या आहेत, मात्र प्रत्यक्षात काम होत नाही. अधिकारी चालढकल करत आहेत. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले असून यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रशासनाच्या ढिम्म कारभाराच्या विरोधात प्रभाग क्रमांक एक राष्ट्रवादीच्या वतीनं चार हुतात्मा चौक ते सोलापूर महानगरपालिकेवर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत मोर्चा काढला. प्रारंभी चार हुतात्मा चौक परिसरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तसंच चार हुतात्म्यांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मोर्चादरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी घोषणा देण्यात आल्या. राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग क्रमांक एक मधील समस्यांचा पाढा वाचून दाखवला.
आमच्या भागातील कामं मंजूर झालेली आहेत. सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊनसुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत. ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे. वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत, तरी पण कुठलेच कामं होत नाहीत. जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील, उद्या होतील, परवा होतील, असं वारंवार आश्वासनं दिलेले आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तिथं असे रस्ते पण नाहीत, ॲक्सिडेंट होतात, लहान मुलं शाळेला येतात जातात, पडण्याची शक्यता आहे. परत ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं, प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे. पूर्ण महिला मिश्रित पाणी पाणी प्रत्येकाच्या घरात येतं. हे खूप मोठी समस्या झालेली आहे. त्यातून रोगराई पसरत आहे. बुद्धविहार आमच्या चौकातलं मेन मातोश्री चौक आहे, तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असतं. तिथं बुद्धविहार आहे, सांगूनसुद्धा महापालिका प्रशासनाला वारंवार क कळवतोय, तरी पण त्यांनी काय प्रतिसाद प्रतिसाद देत नाहीत. त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे. त्यांचा ह्या ह्याच्यातून मी निषेध व्यक्त करतो. हे कामं लवकरात लवकर झाली पाहिजे, नाही झाले तर यापुढे आम्ही महानगरपालिका बंद करू.
आज मी एक नंबर प्रभागमध्ये चाळीस वर्षाची रहिवासी आहे, तरी आत्तापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी वारंवार मी झोनला, प्रत्येक झोनला मी फोन लावत असते, या ठिकाणी या हे महिला गेलेला, या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले, या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत. तरी एकही अधिकारी एक नंबरला गेले की दोन नंबरला जावा, दोन नंबरला गेले की एक नंबरला जावा, माझा फोन असतो.
प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा तरी आमची दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा कराव्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग एक नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे. सदर प्रभागामध्ये नळ, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आपण म्हणता तसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं. प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि त्या मोर्चाची दखल घेऊन निश्चितच ते अधिकारी या भागातील विकास करण्यासाठी, तिथले कामं करण्यासाठी पुढे येतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि निश्चितच सुजितने जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष असतील सुनील तटकरे साहेब असतील, यांच्याकडे आम्ही पोचवू आणि प्रशासनाला हे कामं करण्यास भाग पाडू.
यावेळी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, बसवराज कोळी, इरफान शेख, अल्मेराज आबादीराजे, प्रज्ञासागर गायकवाड, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, श्रीकांत वाघमारे, प्रदीप भालशंकर यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मधील विजयानंद काळे, रमेश कांबळे, सिद्धार्थ सोनवणे, आनंद इंगळे, दत्ता सोनवणे, भैया ननावरे, शोभा सोनवणे, आशिष कदम, चेतन वाघमारे, संचित कांबळे, हार्दिक सरवदे, प्रथमेश निंबर्गीकर, सपना कांबळे, कल्पना शिंदे, लता मोरे यांच्यासह असंख्य माता भगिनी उपस्थित होत्या.